नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे कैरीपासना कैरीची चटणी, गोड चटणी, गोड खट्टी मिठी तिखी चटणी. आणि ती चटणी बघा तुम्ही कशी बनते, ती भाजी भाजीप्रमाणे खायची असते. ती बघा आपल्याला काय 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 आपल्याला लागतं. हे लागणार आहे कढीपत्ता, कढीपत्ता लागणार आहे, कढीपत्ता. आणि हे घेतले आंब्याचे आंबा, आंबा म्हणजे कैरी, हे त्याचे तुकडे करून घेतलेत. आणि हे घेतले गुल, गुल गुल गुल, हे घेतले गुल, हे घेतले गुल. आणि हे घेतलंय कांदा, खोबरा, लसूण, जिरं आणि थोडासा पुदिना, थोडासा पुदिना. आणि ते हळद लागणार आहे, हळद, धना पावडर, लाल मिरची पावडर, थोडासा गोरा गोडा मसाला आणि राय. आणि हे भेट लागणार तेल. आता आपण बनवायला सुरुवात करू. बनवायला सुरुवात करू. आंब्याची चटणी, खट्टी खाटी खाटी गोड खाटी तिखट अशी बनवायची आहे. पहिला आपण तेल टाकूया. तुमच्या आवडीप्रमाणे तेल टाका, आवडीप्रमाणे तेल टाका.
गाणं पाहिजे का? का बघा.
आता थोडा तेल गरम होऊ द्या. तेल गरम झाल्याच्या नंतर आपण टाकूया राय. राय टाकलेले आहे. राय पण जास्त नाही घेतली, कमी घेतलेली आहे. थोडा घालू कढीपत्ता, कढीपत्ता. त्यानंतर घालू एक कांदा, खोबरा आणि लसूणची चटणी. हे बघा, चांगलं गरम होऊ द्या. हे चांगलं आहे कारण हे कच्चा आहे सर्व, कांदा पण कच्चा आहे, खोबरा पण कच्चा आहे. त्यामुळे आपण याला चांगलं व्यवस्थित शिजवून घेऊ आपण. मी तेल कमी वापरलेलं आहे, तुम्ही जसं प्रमाण तुमच्या प्रमाण प्रमाणे तेल वापरा. आणि ही चटणी मस्त बनते बनते गोड, आंबट, खट्टी, तिखट. आणि आता आपण सर्व मसाले टाकू. मसाले, हल्दी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर आणि थोडासा गोड मसाला आणि थोडासा मीठ, चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ टाकू आपण. चवीप्रमाणे मीठ टाकलंय.
आणि थोडं आपण जे खोबरं आणि कांदा वाटलं होतं ना, त्याचं पाणी आहे, हा पाणी मिक्स करू. आणि खूप छान लागते ही, गोड लागते, तिखट लागते, आंबट लागते. आणि तुम्ही चपाती संगती खाऊ शकता, चपाती संगती खाऊ शकता तुम्ही. आणि थोडं आपण टाकूया याच्यामध्ये गुल, एक गुल टाकूया, गुल. आणि आता गुल बिल चांगलं विरघळलं का मग आपण आंबा टाकू. आणि खूप छान लागते ही चटणी, खूप छान लागते ही चटणी. तुम्ही ब-, बनवून बघा. आणि आमच्या इकडे याला बोलतात गुल आंबा, बोलतात गुल आंबा. आमच्या गावाला कोकणामध्ये याला म्हणतात गुल आंबा, गुल आंबा. आणि चांगलं असतं, म्हणजे थंड काही वस्तू ही. आता आपण उकली आल्यानंतर गुल टाकून झाकून ठेवू. त्यानंतर दहा मिनिटांनी बघू आपण. बघा आता गुल पूर्ण पूर्णपणे विरघळला विरघळला गेलाय. गुल गुल पूर्णपणे विरघळला गेलाय. बघा आता कशी उकली आली. आता आपण टाकूया गुल, सॉरी गुल नाही, सॉरी आंबा. हा बघा आंबाचे पीस केलेले आहेत. आणि हे थोडं हलवून घेऊ. आणि आपण ही चटणी, गुलाची चटणी, आंब्याची चटणी मिक्स करून त्याला शिजवायला ठेवू, शिजायला ठेवू. मिनिमम दहा पाच मिनटं तर लागतील आपल्याला शिजायला, पाच मिनटं. तर आपण ढाकण ढाकण लावून ठेवू. मित्रांनो आता आपला आंब्याची चटणी तयार झालेली आहे. आंब्याचा गुल आंबा, हे बघा, हे बघा आंब्याचा गुल आंबा तयार झालेला आहे. बघा कशी ग्रेव्ही बिरेव्ही मस्त शिजलेला आहे. हे बघा, हे बघा गुल आंब्याची चटणी. आणि याच्यामध्ये मस्त लागतं, भातासंगती खा, भाकरी संगती खा, तुम्ही डाल डाल घ्या, डाली संगती खा, एक नंबर लागतं. आणि आता आपली तयार झालेली आहे. आणि आता आपण सर्व करून दाखवू. आता आपण सर्व करून दाखवू. आता आपण सर्व करून दाखवू.
सर्व करून दाखवू आपण बघा. आणि याच्यावर ठेवू आपण पुदिना. आणि जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही बघून बनवून पहा. व्हिडिओ आवडला आवडला तर तुम्ही बनवून पहा. आणि असंच हे दुसरे व्हिडिओ बनवेल. आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर सब करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ भेटेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.